श्री संत भिमसिंह महाराज आणि प्रभू स्वामींच्या अलौकिक साक्षात्कार. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. इथे जन्मलेले संत म्हणजे समाजरचनेचा खरा आधार. अशा या संतांच्या रांगेत एक विलक्षण आणि ब्रह्मनिष्ठ व्यक्तिमत्व म्हणजे श्री संत भिमसिंह महाराज भगवानगडकर. त्यांच्या आयुष्यातील एक विलक्षण प्रसंग आपल्यासमोर मांडत आहोत, जो भक्ती, श्रद्धा आणि साक्षात्कार यांचं मूर्त उदाहरण आहे. फाल्गुन वद्य षष्ठी हा दिवस म्हणजे श्री संत एकनाथ महाराजांच्या पुण्यतिथीचा पावन दिवस. या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो दिंड्या, पताका घेऊन भक्त पैठणमध्ये एकत्र येतात. नुसते साधू संत, महंत, वारकरीच घेऊन येतात असं नाही, तर जगाचा चालक मालक पंढरीचा विठोबा म्हणजे भगवान परमात्मा सुद्धा पाण्याची कावड घेऊन नाथांच्या समोर हाजरी लावतो. हे एक जगातील जागतिक आश्चर्य अनुभवास येत आहे. श्री एकनाथ महाराजांचे दर्शन घेऊन पावन होण्यासाठी लोकांची रीघ लागते. या महापावन उत्सवासाठी भगवानगड येथून भीमसिंह महाराज हजारोंच्या संख्येने भक्तांना सोबत घेऊन निघाले होते. पायवाटेने निघालेल्या या भक्तगणांची दिंडी प्रभुवाडगाव येथे तिसऱ्या मुक्कामासाठी पोहोचली. गावकऱ्यांनी भव्य स्वागत केले. टाल, मृदुंग, भजन कीर्तन, पायी पालख्या, सार्या वातावरणात भक्तिरस भरलेला. गावकऱ्यांनी उत्तम जेवण, विश्रांतीची व्यवस्था केली होती. संध्याकाळी कीर्तन झाले आणि नंतर सर्व भक्त झोपायला गेले. पण रात्री एक विलक्षण घटना घडली. मध्यरात्र झाली होती. सर्वत्र शांतता पसरली होती. बाबा मंदिरात विश्रांती घेत होते. अचानक ते जागे झाले. त्यांच्या समोर एक तेजस्वी गोसावी उभा होता. त्या गोसाव्याने बाबा यांना झोपायला दिले नाही. त्याचे म्हणणे होते की, माझे मंदिर जीर्ण झाले, भिंती पडायला आल्या आहेत, माझ्या समाधीचा श्वास गुदमरतो आहे, तूच माझे काम पूर्ण कर. भीमसिंह महाराज थोडे गोंधळले. त्यांनी विचारले, काय काम आहे? तेव्हा गोसावी म्हणाला, माझे मंदिर तू बांध, तुझ्या हातून हे कार्य पूर्ण होईल, अन्यथा तुला इथे झोप लागणार नाही. इतके बोलून तो अदृश्य झाला. सकाळ झाली. बाबा उठले. गावकऱ्यांना साऱ्या गोष्टी सांगितल्या, साक्षात्काराचे वर्णन केले. बाबा म्हणाले, माझे झोपेने थांबवले गेले. त्या गोसाव्याने मला सांगितले की प्रभू स्वामीचे मंदिर तुम्हाला बांधावे लागेल, अन्यथा तुम्हालाही सुख मिळणार नाही. हे ऐकताच गावकरी जागे झाले. त्यांच्या मनात श्रद्धा आणि विश्वास जागा झाला. सर्वांनी मिळून मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला. निधी गोळा केला. एका वर्षातच भव्य मंदिर उभे राहिले. पुढच्या वर्षी भीमसिंह महाराज पुन्हा प्रभुवाडगावला आले. यावेळी मंदिर पूर्ण झाले होते. संपूर्ण परिसरात चैतन्य पसरले होते. बाबा मंदिरात गेले. त्यांनी गच्चीवर झोप घेतली आणि पुन्हा साक्षात्कार झाला. त्या तेजस्वी रूपाने पुन्हा दर्शन दिले आणि सांगितले, तू चांगले कार्य केले आहेस, असाच परमार्थ करत राहा. गावकऱ्यांना समजावून सांग. जे गावाचे मंदिर उज्ज्वल करतात त्यांचे भविष्यही उज्ज्वल होते. दुसऱ्या दिवशी भीमसिंह महाराजांनी गावकऱ्यांना शेवटचे कीर्तन सांगितले. ते म्हणाले, प्रभू स्वामी साक्षात भगवान आहेत. त्यांच्या सेवेमुळे तुम्हाला मुक्ती प्राप्त होऊ शकते. भक्तीने जीवनाचे शुद्धीकरण होते. मंदिर म्हणजे केवळ दगड नाही, ती आत्म्याची ओळख आहे. बाबा निरोप घेऊन निघून गेले. पण प्रभू वाडगावमध्ये एक नवा अध्याय सुरू झाला होता, भक्तीचा, श्रद्धेचा आणि परंपरेचा. आजही प्रभू स्वामींचे मंदिर तेवते. त्या मंदिराचे वैभव आणि संतांचा आशीर्वाद टिकून आहे. आणि हे सर्व घडले कारण संतांच्या इच्छेचा आदर केला गेला. आजही गावकऱ्यांना वाटते की श्री संत कालिदास बाबा हेच प्रभू स्वामींचे अवतार आहेत. ते भक्तीने आणि सेवाभावाने आपले आयुष्य जगतात. कालिदास बाबा कीर्तन, प्रवचन, भजनामधून प्रभू स्वामींची शिकवण सांगतात. त्यांचे आचरण, वागणे आणि सेवा हीच प्रभू स्वामींची परंपरा आहे. ही कथा फक्त एका दिंडीच्या मुक्कामाची नाही, तर संपूर्ण गावाच्या आध्यात्मिक उन्नतीची आहे. संतांच्या इच्छेचा मान ठेवला की भक्तीचे फल मिळतेच, हेच आपण शिकायला हवे. जर तुम्हाला ही कथा भावली असेल तर अनुभव संतांचे या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचा अभिप्राय कॉमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे प्रेम, पाठिंबा आणि श्रद्धा हीच आमची खरी प्रेरणा आहे. पुढील भागात आणखी एक पावन अनुभव घेऊन येऊच. हरिओम. जय संत श्रेष्ठ भीमसिंह महाराज. जय प्रभू स्वामी.